नमस्कार, शुभ दुपार. बघू शकता मित्रांनो, हे दिसणारी गर्दी आहे जे की शिवनखेड तालुका अहमदपूर जिल्हा लातूर, जे की कवळाचं औषध भेटण्यासाठी प्रसिद्ध आहे शिवनखेड. आणि तिथं हॉस्पिटल आहे, तर त्या हॉस्पिटलला दररोज सहाशे पेशंट येतात. तर तिथं पन्नास रुपयाची अशी पांढरी पावती फाडावं लागते. तर तीन नमुन्याच्या पावत्या असतात. एक पिवळी पहिल्यांदा अशी दोनशे कंप्लीट झाले की पुन्हा पांढरी भेटते, पांढरी झाली की पुन्हा हिरवी भेटते. बघा, तीन प्रकारच्या पावत्या असतात आणि दररोज पाच सातशे पेशंट येतात. आणि मग पावतीचं पन्नास रुपये फी आहे आणि मधात गेल्यावर डॉक्टर बघते तुम्हाला पांढरा आहे का पिवळा. कमी असेल तर एक इंजेक्शन देते दोनशे रुपयाचं आणि एक दोन गोळ्या देते. आणि जास्त असेल तर त्याची एक आयुर्वेदिक लिव्हरच्या काम चांगलं करण्यासाठी एक टॉनिक देते. तुम्ही बघू शकता खूप असा गर्दा होता. मी सकाळी आठला जाऊन मग दोन वाजता नंबर आला होता. बघा तुम्ही, एक पेशंट घेऊन गेलतो. तर कुणाला कावीळ झाला असेल तर इकडे तिकडे न इलाज करता डायरेक्ट शिवनखेडला जावे आणि पाच सातशे रुपयामध्ये आपण ठीकठाक होता, तुम्हाला मी सांगू शकतो. बघा, खूप अशी गर्दी होती. आणि त्या दवाखान्याचं ना नाव आहे श्री दत्तकृपा क्लिनिक. त्याची कुठेही दुसरी शाखा नाही. तुम्ही बघू शकता खूप असा गर्दा असते आणि वीस वीस पेशंट एकदा एकदा सोडतात ते, तरी तुमचं एका दिवसात नंबर येऊन जातो.